Secondary School Employees Credit Cooperative Society Limited, Mumbai या पतसंस्थेचा सुवर्ण महोत्सवी समारंभ 1 नोव्हेंबर 2025 रोजी कालिदास नाट्यगृह, मुलुंड, मुंबई येथे संपन्न झाला. सभासदांना संबोधताना चंद्रकांत पाटील म्हणाले की, या 50 वर्षाच्या प्रवासात आमच्या सभासद, कर्मचारी आणि संचालक मंडळाच्या निष्ठेचा मोठा वाटा आहे. शिक्षक, शिक्षकेतर बांधवांच्या सहकार्याशिवाय हे यश शक्य झाले नसते. सहकाराच्या मूल्यांवर चालणारी सेकंडरी पतसंस्था ही केवळ आर्थिक संस्था नसून सामाजिक बांधिलकी जपणारा परिवार आहे. शिक्षक, शिक्षकेतर बांधवांचा आधारवड आहे. आगामी काळात नवनव्या योजना राबवून संस्थेला हिरक महोत्सव साजरा करता येईल, असा आम्हाला विश्वास आहे.
की 5 लाखाचा सम इन्शुरन्स आहे, पती पत्नी आणि दोन मुलं त्यामध्ये समाविष्ट आहे आणि त्याचा प्रीमियम आहे वार्षिक 21,000. पण 21,000 पण वर्षाला न भरता तुम्ही महिन्याला 1800 रुपये भरायचे आहे. त्यामध्ये कोणताही मेडिकल चेकअप नाही आहे, कोणत्याही प्रकारचा वेटिंग पिरियड नाही आहे आणि सर्व लोकांना वेटिंग करावं लागतं, त्याचबरोबर मेडिकल चेकअप होतो आणि त्याप्रमाणे प्रीमियम होतो. आमचा वय वर्ष 70पर्यंत या योजनेमध्ये येण्याचा प्रवेश आहे, त्यांना सर्वांना प्रीमियम हा एकसारखा आहे. वय वर्ष 70 असो, सर्वांना प्रीमियम हा सारखाच ठेवलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे जवळजवळ 8,000 कुटुंब या योजनेमध्ये सहभागी आहेत. येणाऱ्या आजचाच आपण या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. आजपासून नवीन इयर या मेडिक्लेम योजनेचं चालू होत आहे. तुम्ही सर्वांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा अशी अपेक्षा आहे. खरं पाहता ही संस्था एवढी मोठी होईल असं कुठल्याच संचालकांना पण वाटलं नव्हतं, पण अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्यांनी साथ दिली. हे संचालक मंडळ एकजुटीने एक मतानं काम करत आहे, हे निश्चितच तुम्हाला एक ड्रेस घातल्यानंतर कळलं असेल. एका ड्रेसमध्ये सर्वजण आहेत, म्हणजे आमच्यात विविधता नाही आहे, आमच्यात एकता आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणाहून केलेला आहे. खरं पाहता सेकंडरीमध्ये काम करत असताना अतिशय आनंद होतोय की आपण कुणाच्या तरी उपयोगी पडतोय, कुणाच्या तरी कामी पडतोय. खरं पाहता तुम्ही सर्वांनी दिलेलं हे प्रेम खरंच आम्हाला वाखाणण्याजोगं आहे. तुम्ही असंच प्रेम आमच्यावर ठेवावं अशीच अपेक्षा ठेवतो. सेकंडरीमध्ये काम करत असताना आम्ही नवीन नवीन योजना आणल्यात, मोबाईल ॲप आणलेला आहे. ॲपद्वारे सभासदांची माहिती कळते तुम्हाला, त्यामुळे तुम्ही सर्वांनी ॲपवरच माहिती घेतली जाते, स्वतःची माहिती दिली जाते. पुढील वर्षामध्ये त्याचे ट्रान्झॅक्शन पण आम्ही करणार आहोत की जेणेकरून या ठिकाणी ट्रान्झॅक्शन बसल्या करणं शक्य होईल. या ठिकाणी आजचा कार्यक्रम आहे, त्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील पुरस्काराने सन्मानित या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना केलं जातं. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही आत्तापर्यंत कोणीच या ठिकाणी शिक्षकांच्या स्पर्धा घेतल्या नव्हत्या, कारण का वर्षभर आमचे शिक्षक विद्यार्थ्यांच्या वेगवेगळे, पण शिक्षकांच्या पण अंगी कला ह्या कोणत्या तरी स्पर्धा आम्ही घेतल्या नव्हत्या. या सोसायटीने या स्पर्धा घेऊन दाखवल्या.